नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी ता.जत जिल्हा सांगली येथे पंजाबच्या मशनीने तुरीची मळणी सुरू. उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे यावर्षी पंजाबच्या अनेक मशनी उमदीमध्ये दाखल झाल्या असून या मशनीच्या माध्यमातून या ठिकाणी तुरीची मळणी सुरू आहे. उमदी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीची लागवड केली होती, मात्र परतीच्या पावसाने या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तरीसुद्धा या परिसरातील अनेक शेतकरी जिद्द चिकाटीच्या जोरावरती या ठिकाणी तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात करून या ठिकाणी आता मळणी करत आहेत. आमचे उमदी तालुका जत येथील TV1 मराठीचे प्रतिनिधी सागर वायचळ यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
तुरी आले ते पण परतीच्या पावसामुळं सगळं बाद झाले त्या. आता लागवडी भरपूर येते, मजुरीचा पगार वाढला आहे. पंजाबी मशीनी आल्यामुळं ऊ कातरून टाकून आपलं भुसकाट एवढं रानात टाकायचं आहे. हा एवढं रानाची भेवड करून घ्यायची. ते आले म्हणताना शेती परवडते, नाही तर काय मशीन नसल्या म्हणजे मजूर लावून काय परवडत नाही.
एकरी किती घेतात?
एकरी 1200 रुपये.
1200 रुपये.
हां.
आणि भुसकाट?
भुसकाट काय रानात टाकते ते पडते.
रानात टाकते. काय
काय ते हाताला लागत नाही, तुरी सगळं पाणी जाऊन लागून बाद झाले ती.
हां. उत्पादन तर काय येईल का चांगलं?
पण नाही लय.
हां.
उत्पन्न सगळे घटले निकाल काय शेंग नाही, शेंग पावसाच्या परतीच्या पावसामुळे येऊन गेले, कीड लागून नुकसान झाले सगळं.
नुकसान झालंय. आता काय दर आहे?
काय आता 6.5-7 आहे म्हणते. आता आमचे पीक जायला 5 करते जाऊन शेंग.
5 करते, त्यामुळे परवडत नाही.
परवडत नाही काय.
शेतकरी अडचणीत आहे.
शेतकरी फुल अडचणीत आहे.
हां.
परतीच्या पावसामुळे काय नुकसान भरपाई मिळाली नाही आम्हाला.
काय मिळालं नाही.
काय आणीबारी भरपूर दिलं नाही तलाट्यानं.
हां.
काय ती तसंच राहिले तर काय ते महागार पैसा बी नाही काय नाही, नुसतं सर्वे करून सर्वे काय करून घेतलं नाही ते. आम्ही नुसतं उतारा जोडून दिलोय. ते महागार त्याची काय बातमी नाही, त्या महागार काय त्याने बघितलं म्हणजे आमच्या तालुक्यात काहीच नाही.
पैसे नाहीत,